वांग्याचं अगदी वेगळ्या पद्धतीचं दही घालून केलेलं भरीत करण्यासाठी या ठिकाणी भाजीसाठी घेतो तसली 5 हिरवी वांगी घेतली आहेत. वांग्याला असे 2 उभे आडवे काप देऊन त्याच्यामध्ये कीड तर नाही ना ते चेक करून घ्या. आतून आणि बाहेरून याला थोडंसं असं तेल पुसून घ्यायचं. गॅसवर जाळी ठेवून त्यावर वांगी अशी काळपट रंगावर भाजून घेतली. थंड झाल्यानंतर वांग्याची साल काढून याचे असे बारीक तुकडे करून घेतले, बारीक चिरून घेतलं आहे. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. 5 पाकळ्या लसूण बारीक चिरून याच्यामध्ये घातला, हिंग घातलं आहे, एक कांदा बारीक चिरून घातला. कांदा गुलाबीसर रंगावर परतला की याच्यामध्ये हळद घातली आहे, 1 चमचा धणेपूड घातली, गरम मसाला पावडर घातली आहे, आवडीनुसार लाल तिखट घातलं, चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं आणि मग भाजलेली वांगी घातली आहे. हे असं चांगलं घोटून एकजीव करून घ्या. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे जाडसर असा कूट याच्यामध्ये घातला. पाव कप दही याच्यामध्ये घातलं आहे. दह्यामुळं भरीतला छान क्रीमी असं टेक्स्चर येतं आणि चवही खूप छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली.